काही बायकांना माझे व्हिडिओ किंवा काही पुरुषांना पण खूप खटकतात. तर अशा लोकांना एक सांगते की बाबांनो, बायांनो, मी फक्त एक काही जे आलेले अनुभव आहेत ती सांगते आणि मी तुम्हाला ओळखत नाही, त्यामुळं माझ्या व्हिडिओचा तुमच्या आयुष्याशी काही संबंध नसतो. जर योगायोगानं तुम्ही तसं वागत असाल तर तुम्हाला त्याचा राग येतो आणि त्याला मी काहीही करू शकत नाही, कारण तो दोष तुमचा आहे ना की तुम्ही स्वतःला लावून घेताय. कारण जर माझी तुमची ओळख पाळख काहीच नाही तर मी तुमच्या बाबतीत बोलणार कशी? आणि त्यामुळं कदाचित मला एवढं तरी समजतं की मी एखाद्या सासूवर व्हिडिओ टाकला आणि एखादी जर सासू असली तर माझ्या कमेंटमध्ये येऊन भुगती की माझ्याबरोबर लक्षात येतं की अरे ही सासू नक्की सुनाला त्रास करते म्हणून तर हिला राग आला. कारण जर आपण त्या बाबतीत नसलच तर आपल्याला राग यायची गरज नाही. कारण म्हणतात ना की अंगी नाही ढंगन का रे म्हणा रंग दंग असं. आणि आता एखाद्या पुरुषावर व्हिडिओ टाकला की एखादा पुरुष येऊन भुगतो, किंवा एखाद्या सासूवर टाकला तर पुरुष बी येऊन भुगतो, म्हणजे त्याची आई सुनशी कदाचित तशीच वागत असेल. तर माझे व्हिडिओ तुम्ही मनावर घेत जाऊ नका. आवडत असेल बघत जावा, नसल आवडत तर ब्लॉक करत जावा. आणि दुसरी गोष्ट, तुमची कमेंट आली तर मी तुमच्या फोटोच्या ह्याच्यासहित मी व्हिडिओ टाकतेच, मला जर वाईट कमेंट आली तर. कारण जसं मी बोलते तुम्हाला कमेंट करायचा अधिकार आहे, त्याला उत्तर द्यायचा हे अधिकार मला आहे.